निफाड महसूल प्रशासनाच्या वतीने पत्रकारांचा सन्मान. सरकारी योजना तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी पत्रकारांची भूमिका महत्त्वपूर्ण. तहसीलदार विशाल नाईकवाडे. निफाड महसूल प्रशासनाच्या वतीने पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांचा सन्मान पंचायत समिती निफाड अरुण खांगळ, निफाड तालुकाध्यक्ष, निवासी नायब तहसीलदार दीपाली खेडेकर, ज्येष्ठ पत्रकार हरुणभाई शेख, ॲडव्होकेट शेखर देसाई आदी उपस्थित होते. या कार्यक्रमात पत्रकारांना लेखणी, डायरी व पुष्पगुच्छ प्रदान करून गौरव करण्यात आला. उपस्थित मान्यवरांनी पत्रकारांच्या योगदानाची प्रशंसा करत त्यांना प्रेरणा देणारे मनोगत व्यक्त केले. समाजाचा खरा दर्पण पत्रकार आहेत. त्यांच्या कार्यातून लोकशाहीस बळकटी येते. त्यामुळे हा फक्त पत्रकारांचा सन्मान नसून समाजाच्या आवाजाचा सन्मान असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. बातमीचा धांडोळा घेताना पत्रकार पूर्णवेळ प्रयत्नशील असतात. त्यामुळे वेळेची मर्यादा न पाळता कार्यरत असल्याने त्यांच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होते. म्हणून पत्रकार दिनाचे औचित्य साधून सर्व पत्रकारांची आरोग्य तपासणीचा उपक्रम राबवत आहोत. हा उपक्रम एक दिवसीय नसून वर्षभरात केव्हाही ग्रामीण रुग्णालय निफाड येथे आरोग्य तपासणी करण्याची संधी पत्रकारांना उपलब्ध असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी पत्रकारितेचा भूतकालीन आढावा आणि वर्तमान परिस्थिती याविषयी त्यांनी भाष्य केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक निलेश देसाई यांनी तर सूत्रसंचालन बाजीराव कमाणकर यांनी केले. तालुक्याचा ज्ञानकोश बनवण्याचा मानस. निफाड तालुक्याला मोठा इतिहास लाभलेला आहे. तो जगभर पोहोचावा यासाठी तालुक्याचा ज्ञानकोश बनवण्याचा मानस असल्याचे तहसीलदार नाईकवाडे यांनी बातमी एका मदत करण्याचे आवाहन त्यांनी पत्रकारांना केले. ज्ञानकोश किंवा संदर्भकोश तयार झाल्यास नागरिक आणि विद्यार्थ्यांना माहिती सहज उपलब्ध होणार आहे. त्याचप्रमाणे तालुक्यात ज्ञानकोश बनवण्याचा मानस असल्याचे तहसीलदार नाईकवाडे यांनी सांगत या कार्यात मदत करण्याचे आवाहन त्यांनी पत्रकारांना केले. ज्ञानकोश किंवा संदर्भकोश तयार झाल्यास नागरिक आणि विद्यार्थ्यांना तालुक्याची माहिती सहज उपलब्ध होणार आहे. त्याचप्रमाणे तालुक्यात पत्रकार भवनासाठी लागणारी शासकीय पातळीवरील मदत करण्यास आम्ही सदैव तत्पर आहोत, असंही ते म्हणाले. Maharashtra Satbara न्यूजसाठी नाना सांगळे, प्रतिनिधी, निफाड.